छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व उदयनराजे भोसले यांचे समर्थक योगेशभाऊ चोरगे यांचा वाढदिवस उत्साह. वाढदिवसा दिनानिमित्त विविध कार्यक्रम, शालेय वस्तूचे वाटप, खाऊ वाटप, नेत्रदान शिबिर व इतर गोरगरिबांना सतत योगेशभाऊ मदत करत असतात व शेतकऱ्यांना लागणारा चारा व पाणी पुरवठा तोही योगेशभाऊ चोरगे वाढदिवसानिमित्त आपल्या करत असतात. पेठेतील विविध कामांसाठी योगेशभाऊ चोरगे सर्व नागरिकांना मदत करत असतात. या मदतीसाठी कोणीही त्यांना सांगितले छोटे मोठे काम तर ती न दवडता ते काम करत असतात व नागरिकांच्या काही समस्या असल्यास ते सोडवत असतात. आज वाढदिवसानिमित्त हजारो कार्यकर्त्यांनी व मित्रमंडळींनी त्यांना शुभेच्छा दिल्या व शिवेंद्रराजे भोसले यांनी त्यांना फोनवर शुभेच्छा देण्यात आला. यावेळी ते काही कामानिमित्त बाहेरगावी असल्याने त्यांना फोनवर शुभेच्छा देण्यात आल्या.
दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका. नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है.
D J R 2 2 2 2.
ओके भाऊ, गुड्डू पलीकडून. ओके दादा, ओके मॅडम, ओके दादा. भाऊ, एक मिनिट जरा मागं सरका.